आज आपण आंबट डाळीची रेसिपी बघणार आहोत. आंबट चुका स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याला बारीक कट करून घेऊया. एका बाउलमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ दोन पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घेऊयात. धुतलेली डाळ कुकरमध्ये घालून घेऊयात. डाळीमध्ये बारीक चिरलेला आंबट चुका घालून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक कापलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि घातलेला आहे. हळद, चवीनुसार मीठ आणि हिंग. आवश्यक तेवढे पाणी घालून कुकरची शिट्टी करून घ्यायची आहे. डाळ मऊ शिजलेली आहे, त्याला एकजीव करून घेऊयात. पॅनमध्ये तेल किंवा तुपाची फोडणी करून घेऊयात. जिरे, मोहरी, आलं लसूणची पेस्ट, वाळलेली लाल मिरची, धनेपूड, लाल तिखट, तुमच्याकडे असलेला कुठलाही गरम मसाला आणि सांबार मसाला घातलेला आहे. मसाले परतून झाले की त्यात शिजलेली डाळ घालायची आहे. आवडीनुसार गूळ. गुळाने छान अशी आंबट गोड चव येते. डाळीला उकळी आलेली आहे. वरून कोथिंबीर घालून सर्व करूयात. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास प्लीज लाईक, कमेंट आणि शेअर करा.